वारांगणांचं पुनर्वसन व्हावं, त्यांना शासनाचे लाभ मिळावेत या मागणीसाठी रिपब्लिकन सेनेच्यावतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आलं. प्रशासनानं वारांगणांच्या मागण्या मान्य करून त्यांना न्याय द्यावा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा रिपब्लिकन सेनेनं दिला आहे.
वारांगणांचं पुनर्वसन व्हावं, त्यांना सन्मानाचं जीवन जगता यावं आणि संविधानानं दिलेले हक्क त्यांनाही मिळावेत या मागणीसाठी रिपब्लिकन सेनेच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं करण्यात आली. वारांगणांच्या पुनर्वसनाचा लढा एकोणीसशे पंच्याऐंशी पासून चालू असूनही त्यांच्या मागण्या पूर्ण झालेल्या नाहीत. नियमांचा सोयीस्कर अर्थ लावून त्यांना सुविधा देण्यात प्रशासनातील अधिकारी दिरंगाई करत असल्यानं त्यांना न्याय मिळत नाही असा आरोप रिपब्लिकन सेनेचे जितेंद्र कांबळे यांनी केला. प्रशासनानं त्यांना न्याय द्यावा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला. या आंदोलनात राजेंद्र कांबळे, रमेश कामत, सुरेश लाखे, शारदा यादव, मंदाकिनी चव्हाण यांच्यासह वारांगना सहभागी झाल्या होत्या.